सांगली लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं भाजपचे उमेदवार खासदार संजय काका पाटील आणि मिरजेतील भाजपचे बंडखोर नगरसेवक यांच्यामध्ये चांगली जुंपली आहे. दोन वेळा संधी दिलेल्या बाजार बुणग्यांना आता ठेचायची वेळ आली आहे. तसंच उद्याच्या राजकारणात त्यांना घरी बसवल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही असा इशारा खासदार संजय काका पाटलांनी दिलाय. तर कुठला नेता आला आणि आम्हाला पाडायचं म्हटलं तर त्याच्या बाप जन्मी जमणार नाही असं आव्हान बंडखोर माजी नगरसेवक सुरेश आवटींनी दिलंय.
काही बाजार मुंग्यांना इथं संधी दिली, आपला उपयोग करून घेतला, दोन वेळा स्टँडिंग मध्ये माणसं गेली, दोन्ही पोरांना स्टँडिंगचं चेअरमनशिप दिली आणि अशा शब्दाचा महिला भगिनी आहे देवा पुढं आहे, तेव्हा अशा अपप्रवृत्तींना ठेचायची वेळ आहे. आणि 101% परमेश्वराला साक्ष ठेवून सांगतो की त्या पिता पुत्रांना उद्याच्या राजकारणामध्ये जी अपप्रवृत्ती आहे ती घरात बसवल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाही.
त्यावेळेला आमची नेते आणि आमचा पक्ष असतो, त्यांच्या समोरची जनता, आमची जनता ठरते, त्याच्यावरच आम्ही त्या वार्डात निवडून येत असतोय. जनतेने ठरलं की बाबा या नगरसेवकांना घरात बसवायचं तर ती जनता ठरवूया. जनतेने ठरलं या नगरसेवकांना निवडून आणायचं तर ती जनता ठरवूया. कुठला नेता इथं आला आणि आम्हाला पाडायचा प्रयत्न करतो म्हणला तर त्याचा बाप चेअरमन झाला म्हणून मी जाहीर करतो.